सर, महाराष्ट्र शासनाने गणेश महोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून अ, जाहीर केलेला आहे. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
सर्वप्रथम येणाऱ्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने मी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो. यावर्षी महाराष्ट्र राज्याने हा गणेश उत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. या अनुषंगानं वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय देखील काढलेला आहे. या राज्य महोत्सवामध्ये तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्यस्तर अशा वेगवेगळ्या स्तरावर या गणेश मंडळांना बक्षीस दिल्या जाणार आहेत. यासाठी प्रत्येक स्तरावर कमिटी नियुक्त केलेली आहे. म्हणजे तालुका स्तरावर तालुकास्तरीय समिती आहे. या समितीमध्ये पाच शासकीय सदस्य आहेत आणि दोन अशासकीय सदस्य आहेत, जे या गणेश मंडळाच्या कामाचे मूल्यमापन करणार आहेत. या कामामध्ये पाच प्रकारचे काम दिलेले आहेत, ज्याच्यावरून या गणेश मंडळांचं गुणांकन होणार आहे. कलाचे जतन व संवर्धन, संस्कृतीचे जतन व संवर्धन, त्यानंतर निसर्गाचे जतन व संवर्धन, त्यानंतर सामाजिक कार्य आणि गणेश उत्सव मधील त्यांचं विधायक कार्य, या प्रत्येक पाच मुद्द्यासाठी वीस वीस प्रत्येकी गुण आहेत. या शंभर गुणांकना आधारे गणेश मंडळाचा पारितोषिक वितरण केलं जाणार आहे. तालुका स्तरावरचं जे प्रथम पारितोषिक आहे त्यासाठी पंचवीस हजार निश्चित केलेले आहेत, जिल्हा स्तरासाठी पन्नास हजार, तर राज्य स्तरावर प्रथम पारितोषिक हे साडेसात लाखाचं आहे. जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी यासाठी शासनानं निश्चित केलेला आहे. पु ल देशपांडे कला अकादमीच्या वतीनं हे सगळा कार्यक्रम घेतला जाणार आहे, बक्षिसांचं वितरण केलं जाणार आहे. तर गणेश मंडळ आपल्या तालुक्यातील म्हणजे मानवत तालुक्यातील जे गणेश मंडळ आहेत त्या सर्वांनी यामध्ये भाग घ्यावा. शासनानं निश्चित करून दिलेले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं त्यांनी काम करावं. याच्यामध्ये कला, संस्कृती, निसर्गाचं संवर्धन, त्यानंतर सामाजिक कार्य अशा या चांगल्या सगळ्या गोष्टीमध्ये भाग घ्यावा आणि आदर्शवत असा गणेश उत्सव आपल्या मानवत तालुक्यातील सर्व गणेश मंडळांनी साजरा करावा, असं मी माझ्याकडून आपल्या मानवत तालुक्यातील सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो आणि येणाऱ्या गणेश उत्सवासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.